हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर जाऊया आता आपण किचनमध्ये रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
आज मी बनवणार आहे अळूची पातळ भाजी. तर अळू मी इथे साफ करायला घेतलं आहे. कशाप्रकारे साफ करायचं आहे ते पण तुम्हाला दाखवते मी. तर आपल्याला एक एक अळूची काडी अशी घ्यायची आहे, पान आणि त्याची जी साल वरचं जो दोरा कसा असतो साल, तर ती आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहे, कारण ती काढल्यामुळे अळू चांगलं शिजतं आणि खाज पण कमी होते. तर अळू सोलायच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट सांगते अशी की आपल्याला जर खाज येत असेल हाताला जास्त अळू सोलताना, तर अळू सोलायला घ्यायच्या अगोदरच आपण कोकम किंवा आगळ किंवा मग लिंबू अशा प्रकारे जे आंबट पदार्थ असतात ते हाताला सगळीकडे लावून घ्यावेत आणि त्याच्यानंतर अळू सोलायला बसावं, म्हणजे खाज जास्त येत नाही किंवा नाही पण येत. तर अशा प्रकारे आपल्याला सगळं जे अळू आहे ते व्यवस्थित सोलून घ्यायचं आहे. त्याची जी वरची जी साल असते देठाकडची, तर ती सगळीकडून काढून घ्यायची आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे अळू आपण सोलून घेतलेलं आहे, सगळं साफ करून घेतलेलं आहे. तर हे आता अळू आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर अळू स्वच्छ धुवून घेतलं आहे मी इथे आणि ते पाणी नितळायच्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण हे बारीक चिरून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला अळू एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं शिजतं लवकर. तर हे जे चिरलेलं अळू आहे त्याच्यामध्ये मी 2 ग्लास होतील एवढं उकळलेलं पाणी घालते आणि ते पाणी मिक्स करून मग ते गाळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जी अळूची खाज असते ती बऱ्यापैकी कमी होते. तर अशा प्रकारे थोडा वेळ, जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे, लगेच घालून आपण मिक्स करून ते गाळून घेऊ शकतो. तर असंच मी आता हे जे पाणी आहे ते गाळून घेते सगळं आणि पाण्याचा कलर बघा वेगळा येतो आहे आणि त्याला वास पण वेगळा येतो, तर त्याच्यामुळे खाज कमी होते बरीचशी. तर आपण अशा ही जे अळूचं पाणी आहे ते गाळून घेऊया. आणि त्याच्यानंतर जे अळू आहे ते त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घालते चिरलेला, कारण तो पण आंबट असतो जरासा, तर त्याच्यामुळे खाज कमी होते. त्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला घालते आणि ह्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कोणतंही कडधान्य घालू शकतो, काळे वाटाणे किंवा चणे किंवा चवळी. आणि इथे मी फणसाच्या बिया पण होत्या माझ्याकडे, तर त्या पण घालते, सोलून घातलेल्या आहेत आणि मधून कट करून घेतलेल्या आहेत. आणि काळे वाटाणे भिजत घातलेले होते तर ते पण घालून घेते. आणि पाणी जास्त घालायची गरज नसते अळू शिजवताना, एक अर्धी वाटी वगैरे पाणी किंवा एक वाटी घातली तरी चालेल. तर इथे मी थोडंसं पाणी पण घातलं आहे जे वाटाण्यांमध्ये होतं ते. आणि आता हे आपण एकत्र शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं मीठ टाकते म्हणजे चांगलं शिजलं जाईल. आणि एक कडधान्य घालून शिजवल्यावर अळू अगदी छान शिजतं. तर इथे मी कुकरमध्ये हे जे भांडं आहे ते ठेवलेलं आहे अळूचं. आणि आता आपल्याला एक 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकर थंड झाल्यानंतर मी अळू काढून घेतले बघा आणि छान असं शिजलेलं आहे अळू. तर हे अशा प्रकारे मिक्स करून घेते, थोडंसं फेटून घेते म्हणजे छान मिक्स होईल ते.
आणि त्याच्यानंतर आपल्याला जर हे पातळ करायचं असेल तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी करून जेवढं आपल्याला पातळ हवं तेवढं ॲड करू शकतो किंवा असंच जरी जाडसर ठेवलं तरी चालेल. तर मला हे थोडंसं पातळ करायचं आहे, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते. गरम केलेलं पाणी आहे, तर ते इथे मी एक ग्लास होईल एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि याला आपल्याला वरून फोडणी द्यायचं आहे. तर हे पाणी घातल्यानंतर मी असंच गॅसवर ठेवणार आहे उकळी काढण्यासाठी. आणि अळूला चांगली उकळी आलेली आहे बघा. आणि मी शिजवताना मिरची घातली नव्हती, तर त्याच्यामुळे इथे मी 2 मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये कोकम पण घालूया, म्हणजे खाज कमी होते बऱ्यापैकी. थोडासा टोमॅटो घातलेला आहे, पण कोकम घातल्यामुळे चांगली टेस्ट पण येते आणि खाज पण कमी होते. तर इथे मी 5-6 कोकम घातलेले आहेत. त्याच्यानंतर थोडीशी हळद घालते आणि थोडीशी लाल मिरची पावडी 1 चमचा होईल एवढा. आणि आता हे परत आपल्याला मिक्स करून व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. आणि आपल्याला वरून फोडणी द्यायची, तर ती आता आपण तयारी करूया फोडणीची. तर इथे लोखंडी पळीमध्ये एक मोठा चमचा होईल एवढं मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण भरपूर अशी लसूण घालायची आहे. लसूणची फोडणी दिल्यावर अळूला खूप छान टेस्ट येते आणि खूप छान लागतं. तर अळू आपल्याला लसूण आपल्याला चांगली अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरची, सुकी मिरची घातली तरी चालेल. तर इथे आपली लसूण चांगली भाजलेली आहे आणि इथे मी एक सुकी मिरची घालते. तर ती पण आपल्याला थोडीशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ही जी फोडणी आहे ती आपल्याला अळूला वरून फोडणी द्यायची आहे. ते अळू मी बाजूला काढून घेतलेलं आणि फोडणी दिली आणि ती पळी पण मी त्याच्यामध्ये मिक्स करते, म्हणजे छान टेस्ट येते अळूला. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया जी फोडणी दिली आहे ते, आणि परत एक थोडा वेळ 5 मिनटं होईल एवढं उकळून घेऊया, म्हणजे अळूला छान टेस्ट येईल. आणि हे बघा अळू आता आपण उकळून घेतलेलं आहे, छान अळू तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वरून थोडंसं ओलं खोबरं घालू शकतो किंवा नाही घातलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. मी ते थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे आणि ते मिक्स करून घेते. आणि छान असं आपलं अळू तयार झालेलं आहे बघा. हे तुम्ही कशाबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खाल्लं तरी चालेल.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.